मराठी इंडस्ट्री ही आपली स्टार ओरिएंटेड नाही आहे आणि मराठीमध्ये असा कुठलाही स्टार नाही, मी फार जबाबदारीने बोलतोय. राम हा या चित्रपटाचा विषय असेल, त्याच वेळेला एक भावनिक अटॅचमेंट निर्माण झाली. जेव्हा प्रेक्षकांशी तुम्ही जेव्हा कनेक्ट होता, त्यांच्या भावनेशी तुम्ही जेव्हा कनेक्ट होता, त्यावेळेला तो चित्रपट एका वेगळ्या पातळीवर जातो आणि त्याला यश मिळू शकतं याची आम्हाला खात्री आहे.
mission ayodhya या चित्रपटाबद्दल बरंच बोललं जात आहे, कारण विषय महत्त्वाचा आहे आणि मिशन अयोध्याचे जे लेखक दिग्दर्शक आहेत समीर जिते आहेत आपल्यासोबत. खूप खूप स्वागत आहे. आणि खरं तर अभूतपूर्व असा म्युझिक सोहळा जो आहे, लॉन्च सोहळा झालेला आहे, त्याने तर काय भावना व्यक्त कराव्याशा वाटतात आणि mission ayodhya हा चित्रपट का करावा असं वाटलं त्याचं कारण?
मुळामध्ये आत्ताच संगीत सोहळा पार पडला आणि फार एक उत्सुकता होती की हा सोहळा कसा पार पडतो आहे, कारण एकतर आम्ही या निमित्ताने एक वेगळा प्रयोग करण्याचा प्र प्रयत्न केला की साधो बँड, जो अयोध्येमधला फेमस असा बँड आहे, ग्रुप आहे, त्यांना आम्ही प्रमुख पाहुणा म्हणून आमंत्रित केलं. जनरली इंडस्ट्रीमध्ये जेव्हा म्युझिक लॉन्च होतं त्यावेळेला मोठमोठे सेलिब्रिटीज येतात, पण आम्ही म्युझिक लॉन्च आहे तर आम्ही तो सांगीतिक सेलिब्रिटीजना आणण्याचा प्रयत्न केला आणि तो आमचा सक्सेसफुल झाला. आज म्हणजे त्यांनी वातावरण अख्खं राममय करून टाकलं आणि त्यातून मग आमच्या चित्रपटाची गाणी जेव्हा बाहेर आली, म्हणजे त्यांनी पाया रचला आणि आम्ही कळस बांधला असं झालं. आणि मुळात mission ayodhya हा चित्रपट फारच रिलेव्हंट आहे आजच्या परिस्थितीला. म्हणजे श्रीराम मंदिराला अयोध्येतील एक वर्ष पूर्ण होत आहे आणि त्यानिमित्ताने हा सिनेमा आम्ही बनवला आहे. आणि जो सिनेमाचा हेतू आहे तो फार प्रामाणिक आहे आणि ती एक उत्सुकता होती आम्हाला की बाबा प्रेक्षकांपर्यंत हा विषय कसा जाईल. तर सध्याचं जे प्रमोशन चाललंय हे पाहता आम्हाला वाटतं की आम्ही त्याच्यात यशस्वी ठरतोय.
पण अ, एकीकडे तुम्ही वारंवार म्हणताय की कोणी स्टार इमेज या चित्रपटाशी जोडली गेलेली नाहीये, पण कलाकार उत्तम आहेत, तगडी कास्ट आहे या चित्रपटाची.
हां,
पण तसं नसताना देखील चित्रपटगृहाकडे प्रेक्षकांना वळवण्यासाठी अर्थात अ, राम मंदिर, राम श- प्रभू श्रीराम हा एलिमेंट आहेच या चित्रपटाचा, पण काय वेगळेपण किंवा अ, प्रेक्षकांसाठी काय असणार आहे तर त्याबद्दल जर.
मुळात मराठीमध्ये marathi industry ही आपली स्टार ओरिएंटेड नाही आहे. म्हणजे मराठीमध्ये असा कुठलाही स्टार नाही, मी फार जबाबदारीने बोलतोय, कुठलाही असा स्टार नाही आहे की ज्याच्या नावावर चित्रपट चालत असेल ना, किंवा एखादा स्टार असा नाही आहे की तो जी फीज घेतो ना तीही चित्रपटातून रिकवर होईल, पण तरीही ते प्रसिद्ध आहेत म्हणून आपण त्यांना स्टार म्हणतो ना. शिवाय ज्या वेळेला हा चित्रपट बनवायचा होता, मुळात हे माहीत होतं की आपण मराठीत बनवतो आहोत, मराठी इंडस्ट्री ही कॉन्टेंट ओरिएंटेड आहे, तर आमच्याकडे एक जबरदस्त कॉन्टेंट होता आणि फक्त तो कॉन्टेंट नाही आहे तर त्याच्यामध्ये entertainment व्हॅल्यू आहे. त्यामुळे आम्हाला तो कॉन्फिडन्स होता की जरी वेल नोन चेहरे नसले तरी आपण चांगल्या कलाकारांना घेऊन हा सिनेमा करू शकतो आणि हीच त्याची रिक्वायरमेंट होती. नाहीतर मोठे कलाकार घेण्याचा काही प्रॉब्लेम नव्हता, कारण आम्हाला माहीत होतं की जी गोष्ट आहे सिनेमाची आणि ज्या पद्धतीने ते शूट होणार आहे त्यासाठी मराठीतला स्टारच कोणी योग्य नाही आहे. कारण मुळात ज्या दिवसांमध्ये आम्हाला शूट करायचं होतं, ज्या शूटिंग लोकेशनवर करायचं होतं, तर तिकडे जे आपले स्टार आहेत ते तेवढं न्याय देऊ शकले असते त्या परिस्थितीत माहीत नाही मला, आणि तेवढं जीव ओतून काम करू शकले असते की नाही मला माहीत नाही. त्यामुळे हा डिसिजन घेण्यात आला की आपण नव्या कास्टसह जाऊया आणि जे या विचाराशी प्रामाणिक असतील आणि हा जो थॉट आहे मिशन अयोध्येचा त्याला ते न्याय देण्यासाठी आपलं तन मन धन आणि जीव ओततील. कारण अदरवाईज मी जर स्टार बरोबर गेलो असतो ना तर मला नाही वाटत की या चित्रपटाला न्याय मिळाला असता, आणि मी हे फार जबाबदारीने बोलतो.
नक्कीच. चित्रीकरण कुठे कुठे करण्यात आलंय आणि तुमचा एकंदरीत हा चित्रपट करताना एक असतं ना की आपलं ते बाळ असतं आणि ते सगळ्या गोष्टी आज म्युझिक लॉन्च सोहळ्याला तुम्हाला ते जाणवत असतील की गाणी असतील, या सगळ्या गोष्टी समोर येतात हळूहळू.
हम्म, हम्म, हम्म.
तर तुम्ही हा चित्रपटाचा संबंध अनुभव आणि तर ती भावना काय असेल?
काय मुळात जेव्हा ठरवलं की राम मंदिरावर चित्रपट करायचा आहे, रामावर चित्रपट करायचा आहे, राम हा या चित्रपटाचा विषय असेल, त्याच वेळेला एक भावनिक अटॅचमेंट निर्माण झाली.
हम्म.
आणि खरं सांगतो की मनात जे प्रश्न होते ते लेखणीद्वारे बाहेर काढायची संधी मिळाली. आणि मला हे कॉन्फिडन्स आहे की जेव्हा हार्ट टू हार्ट कनेक्शन बनतं प्रेक्षकांशी त्यावेळेला ते मॅटर करतं. तेच झालं या चित्रपटाबद्दल ना. म्हणजे जे काही संवाद आहेत, जे काही लिखाण झालं आणि जे काही सादर झालेलं आहे पडद्यावर ते फार आतून झालेलं आहे. आणि त्यामुळे जेव्हा प्रेक्षकांशी तुम्ही जेव्हा कनेक्ट होता, त्यांच्या भावनेशी तुम्ही जेव्हा कनेक्ट होता, त्यावेळेला तो चित्रपट एका वेगळ्या पातळीवर जातो आणि त्याला यश मिळू शकतं याची आम्हाला खात्री आहे. मुळात राम हा प्रत्येकाच्या मनातला विषय आहे, प्रत्येकाच्या श्रद्धेचा विषय आहे ना, आणि तो फार फार पॉझिटिव्हली, मी फार जबाबदारीने फार फार बोलतोय की तो प्रामाणिकपणे पॉझिटिव्हली प्रेक्षकांच्या मनात जाऊन त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा हा प्रयत्न आहे mission ayodhya.
नक्कीच. तर या चित्रपटासाठी तुम्हाला भरपूर यश मिळू दे अशी शुभेच्छा देतो आणि अर्थात चित्रपट जेव्हा प्रदर्शित होईल तेव्हा प्रतिक्रिया तुमच्या समोर येतीलच, त्यासाठी शुभेच्छा तुम्हाला.
नक्की नक्की. Thank you. Jai Shriram.